बोलो।
हल्ला बोल।
ऊपर से बोलो।
हल्ला बोल।
धीरे से बोलो।
हल्ला बोल।
जोर से बोलो।
हल्ला बोल।
हर बोल भाई।
हल्ला बोल।
अरे मेरे भाई।
हल्ला बोल।
अरे मेरे काका।
हल्ला बोल।
ए मेरे भाई।
हल्ला बोल।
अरे जोर से बोलो।
हल्ला बोल।
ए मेरे भाई।
हल्ला बोल।
ए मेरे भाई।
हल्ला बोल।
जोर से बोलो।
हल्ला बोल।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचे।
नाही कुणाच्या बापाचे।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
हमारा अधिकार।
एसटी आरक्षण।
हमारी
ताकद।
हमारा समाज।
हमारी ताकद।
हमारा समाज। हमारा समाज।
हमारी ताकद।
हमारा समाज।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
एकच मिशन।
एसटी आरक्षण।
एकच मिशन।
एक।
हम क्या मांगे?
एसटी।
एकच मिशन।
एक।
हम क्या मांगे?
एसटी।
हम क्या मांगे?
एसटी आरक्षण।
हम क्या मांगे?
एसटी आरक्षण।
एकच मिशन।
एसटी आरक्षण। एसटी आरक्षण।
सर्वजण बोला, live होत आहे, सर्वांचं दिसेल. हा, इथून सुरुवात करू. नाव सांगून सुरुवात करजा. हो, माईकवर नको बोलजा, असंच बोलजा.
19
से गोर भाईन विनंती।
आंदोलन करत आहे.
भारत जत्रा बेटे गोरमाटी भाई भेन आता कोशिश करेन चावतं।
आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं आणि
आपण से गोर भाई काय करा, आपण बेसा आपण जे झेंडा, बॅनर हाते हँड बॅनर वगैरे आपण सेवेन बेसा आता।
देशातून हे आंदोलन एकच मागणी आहे.
आणि बेसल्यानंतर थोडीशी ये साईड
आदिवासी आजही आदिवासी आहे, परंतु मधल्या काळामध्ये आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे.
एवढी स्टेज
हा अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आता पूर्ण गोर बंजारा समाज एकवटला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून, देशभरातून आम्ही आता हे आंदोलन करणार आहोत. महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की मागच्या 1952च्या काळापासून जो आम्ही आमची मागणी करीत आहे, त्याचं
आणि टोपी जे छ, जे आपणे तांडेती आयच बांधव, वोनून पहिले टोपी दो.
प्रस्ताव
जे आपणे गोर बांधव तांडेती आयच, वोनून टोपी पहिले दो, नंतर आपण नगरीत जे लोक ये तो आपण नाकिया.
याच्यानुसार त्याच्यावरती
पण जे तांडेती आयच हे लोक, जे समाज बांधव, वोनून पहिले टोपी दो आणि झेंडा सुद्धा वोनून हाते
आम्ही मागे हटणार नाही आणि
आणि कोई याडी भेन जे सोबती सगासेण आजूबाजू कती विये तम सेवेन पेंडालेम आयेर कृपा
हा आंदोलन राहणार आहे. महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आमच्या समाजामधून आमची ही मागणी रास्त राहील.
पेंडालेम आपणे गर्दी आरक्षण छ, आरक्षण मांग आता पेंडाले माईती
आम्हाला आदिवासी ST आरक्षण आमच्या हक्काचं आम्हाला मिळाला पाहिजे. आम्ही कोणाच्या दुसऱ्याचा किंवा दुसऱ्याच्या ताटातला घेणार नाही, परंतु आमचा जो अधिकार आहे, आम्हाला जो मिळालेला आरक्षण आहे, हा आम्हाला निश्चित मिळाला पाहिजे.
हे घ्या. असं म्हणा इकडे.
मोबाईल काढो आणि शेअर करो.
Sach ki lalkaar
काढो मोबाईल.
आपण जे बी ग्रुप है, आपणे तांडे सामू ओरी वेगवेगळ्या जिल्हा माई, जे जे जिल्हा माई है, वो जिल्हा माई वो live share करो.
आज
ये आपण जो कार्यक्रम है, पूर्ण महाराष्ट्र भारत
धरणे आणि आंदोलन निदर्शनासाठी आपण इथे एकत्र जमलो आहे. या एकत्र जमण्याचा उद्देश आहे की कित्येक वर्षापासून, आज कमीत कमी 70-80 वर्षापासून या बंजारा समाजाला STचं आरक्षण न मिळाल्यामुळे समाजामध्ये अधोगती होत आहे. समाजाचे सामाजिक विकास, शैक्षणिक विकास हा कुठे झालेला नाही आहे. त्यासाठी आदिवासी समाज आणि बंजारा समाज या दोघांची जी परंपरा आहे, संस्कृती आहे, पेहरावा आहे, तो एकच असल्यामुळे भारतामध्ये, भारत या देशामध्ये
आता ये भारत कोई उभरे छे, से आता बेसिया, तो आपली गर्दी दिखाय आणि ये गर्दीरो हे अधिकार आपणेरो, ई ST आरक्षणेरो, ई अधिकार वो शासनाला पूछाय सारू
हा समाज प्रत्येक आरक्षण मिळालेलं आहे.
ये पेंडाळ बेसणो गरजेचं छ। कारण सेन विनंती छ की आपण से आता ये पेंडालेम आन बेसेन
STचे आरक्षण मिळालेले आहे. कर्नाटकामध्ये SCचे आरक्षण मिळालेले आहे. तसेच ओरिसामध्ये SCचे आरक्षण आहे. अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये, विविध राज्यामध्ये आरक्षण असतानाही महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने आजपर्यंत या समाजाला आरक्षण न दिल्यामुळे ही आंदोलने, धरणे आज
चहा पाणी नाश्ता आपण बाजून सारा आणि आपण ये जे धरणे आंदोलन ई पेंडॉल छ, ये पेंडॉल आपण आन बेसा आणि आपण ताकद, ही ताकद आपण सरकारेन दिखायेर छ। कारण आपण सेन विनंती रिय, आपण कती एवढी एवढी चार टपरी पर नाश्ता टपरी पर न बेसता, आता ये पेंडालेम आन बेसे
इथे जमा होतील आणि निदर्शन नारेवरती
अरे एकच मिशन।
तयार करू. या बंजारा आरक्षण मिळालंच पाहिजे.
एकच मिशन।
हे आमचे
एकच मिशन।
आमची
हमारा अधिकार।
जो हमको जो
एसटी आरक्षण, हमारा अधिकार, हमारा अधिकार।
आरक्षण मिलना चाहिए।
हम क्या मांगे? हम क्या मांगे? हम क्या मांगे?
बंजारा।
हम क्या मांगे?
1.25 लाख।
हमारा अधिकार।
हे आम्ही
हम क्या मांगे? हम क्या मांगे? हमारा अधिकार, हमारा अधिकार।
इकडे द्या ना सरांना, सर.
महाराष्ट्रातील बंजारा तत्सम जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश केलेली सेंट्रल प्रोव्हिन्स बेरा नागपूर एमपीच्या शिफारसीसमवेत हैदराबादचे गॅझेट लागू केल्याची अधिसूचना निर्गमित करून वसंतरावजी नाईक व तत्कालीन शासनाच्या आणि न्यायमूर्ती बापट व अन्य आयोगांचे या जमातीस संविधानाच्या अनुच्छेद 342(2) नुसार अनुसूचित जमातीच्या आरक्षण टक्केवारीमध्ये विमुक्त जाती अ ची टक्केवारी स्वतंत्रपणे समावेश करणारी राज्य शासनाची स्पष्ट शिफारस केंद्र सरकारकडे करण्यासाठी आज आम्ही या धरणे आंदोलनामध्ये बसलेलो आहे. सन्माननीय सरकार महोदयाच्या दरबारामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दिनांक 8 फेब्रुवारी 2016, 13 फेब्रुवारी 2019, 15 जुलै 2019, 8 डिसेंबर 2020, 22 डिसेंबर 2022, 7 फेब्रुवारी 2023, लक्षचंडी यज्ञ पोहरादेवी, दिनांक 1 एप्रिल 2017, नंगारा संग्रहालय पोहरादेवी भूमिपूजन या कार्यक्रमामध्ये आम्हाला माननीय या सरकारने आश्वासन दिलेलं आहे. दिनांक 3 डिसेंबर 2018, 12 फेब्रुवारी 2023, हिंदू बंजारा कुंभ कार्यक्रम, दिनांक 30 जानेवारी 2023, माननीय प्रधानमंत्री नंगारा लोकार्पण कार्यक्रम 5 ऑक्टोबर 2024. एवढे मोठे संदर्भ असून आमच्या बंजारा समाजाला स्वातंत्र्याच्या नंतर अत्यंत अवहेलना सहन करावी लागत आहे आणि म्हणून आमचा समाज हा जंगलात राहणारा, भटकंती करणारा समाज आणि म्हणून या समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देऊन या समाजावर होणारे अन्याय अत्याचार दूर करावे, ही मागणी आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं, या निमित्तानं करीत आहोत.
2-2 मिनिटं बोला, म्हणजे सर्वांचं घेता येईल. बोला सर. असं राहू दे ना, असंच बोला. असंच बोला.
हॅलो, एवढी लक्ष द्या कार्यक्रम आपण.
माईक बंद ठेवा ना म्हणा. live करत आहोत आपण, मेसेज चाललाय सर्वांचा, बोलू द्या ना सर्वांना. हा, बोला, नाव सांगा.
मी डॉक्टर प्रकाश राठोड,
कार्यक्रमेर रूपरेषा आपण सुरुवात करा सर। हा, ओके। आपण काई करा, कार्यक्रमेर भूमिका लक्षण रेन चावतो। हे मीडियावाळ दनभर आऊच करेवाळ छ। कृपा करून तमेन विनंती छ, आपण रीतसर सुरुवात करा। आपण माणसामा मुंडो करन बेसो सेवे आणि आपण काई छ कार्यक्रमेर नियोजित रूपरेषा चालू करा।
बंजारा आरक्षण कृती समिती द्वारा आयोजित आज या नागपूर शहरामध्ये
सारदन चालेवाळो छ। आपण जो ठेराव स्टेजवर जायला नाही पाहिजे म्हणजे की सारदन चालेवाळो छ, काही सारदन हानू सुरू करावा।
आणि एकाच मागणीसाठी
ठेरायचं नाही आपण।
एवढी लक्ष दो सेवेन, एवढी मुंडो करन बेसो।
मागणीसाठी हे आंदोलन आहे.
आणि काय केलं, आपण रीतसर सुरुवात करा कार्यक्रमेन। कारण हे धरणे आंदोलनेर जे रूपरेषा छ से लोकांना नानक्या मोठ्या समजेन चावछ। आपण जे मागणी छ, रास्त मागणी छ, ये संदर्भ से घरे घरे जायेन चाय, आपला उद्देश छ। कृपा करा।
त्याला बंद करायला लावा ना. हा, तुम्ही बोलता का? आता कसं व्यवस्थित मेसेज गेला पाहिजे ना. त्या जरांगेने किती मोठं आंदोलन केलं, त्यांनी सांगितलं चूप म्हणजे चूप राहतो. हा, बोला.
बंजारा समाज अनुसूचित जातीत आहे, त्याचे अनेक पुरावे आहेत. त्या काळामध्ये ब्रिटिशांनी जी जनगणना केलेली होती, त्याच्यात सुद्धा अनुसूचित जमाती असाच उल्लेख आहे. शासनाने जे वेगवेगळे आयोग नेमले, संविधानाच्या 342व्या अनुच्छेदाच्या नुसार महाराष्ट्र सरकारने अनेक आयोगाची स्थापना केली आणि त्या सगळ्या आयोगाचं म्हणणं असं आहे की ही जमात ही अनुसूचित जमात आहे. हैदराबाद गॅझेट असेल, सीपी अँड बेरारचं गॅझेट असेल, सेंट्रल प्रोव्हिन्स असेल,
भोगे लवकर चालू करा.
ह्या सगळ्या गोष्टी बंजारा जमातीचा अनुसूचित
लवकरात लवकर चालू करा. भोगे चालू झालं वेळ आहे. आमचा आवाज प्रत्येकाच्या घरापर्यंत गेला पाहिजे.
आणि त्याच्यामुळे हे सगळं सत्य आता पुढे आलेलं आहे की राज्यकर्त्यांनी या जमातीला अंधारात
कार्यकर्ता एवढी एवढी एवढी
आणि त्याच्या हक्काच्या मागणीपासून त्याला वंचित केलं आहे.
हा, हा, बोला, बोला, येत आहे, येत आहे.
हॅलो.
आणि त्याच्यामुळे
जे समाज बांधव आता उभे छा आपण सेवेन आपण बेसेर कृपा करा आणि ये स्टेजे सामू मुंडो करा आपण.
आज संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे.
बारे लोक आता आरेच, तांडे तांडे लोक आरेच.
लाईव्ह चालू आहे, बोलू द्या, बोला.
अभूतपूर्व अशा प्रकारचे मोर्चे, आंदोलन तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर होत आहेत. आणि येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर शहरामध्ये संपूर्ण मोर्चांच्या आलेख उंचावणारा अशा प्रकारचा मोर्चा नागपूर शहरात निघेल आणि एकच मागणी असेल की हा समाज आदिवासी आहे आणि या समाजाला आदिवासी जमातीचा, शेड्यूल ट्राईब जमातीचा दर्जा दिला पाहिजे. या एका मागणीसाठी हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जर विधायक मार्गानं या मागणीची पूर्तता झाली नाही, तर उद्या रस्त्यावरची लढाई आम्हाला लढावी लागेल. काय वाटेल ते करू समाजाला
स्टेजेर ते आठ लाईन आपण एवढी आदो पेंडाल आपण या ठिकाणी सर्व करा आणि आदो पेंडाल आपण स्टेजेर जे समाज बांधव आहेत आपले तांडेती जसे अनु बेसाव आणि आपण स्टेजे सामू मुंडो करिया।
आता
कारण काही तर आपण स्टेज छ एवढी, या स्टेजे सामू मुंडो करन बेसा आपण सेवे।
बोला. हो, एक मिनिट. महिलांमध्ये येऊन जा. तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या, इकडे. महिलांमध्ये या ना, महिलांमध्ये. हे जे. हा, बोला. नाव सांगा, काय नाव आहे आपलं?
माझं नाव राजेश्री राठोड आहे.
आज बंजारा समाज मोठं आंदोलन इथे झाले आहे, हजारोच्या संख्येमध्ये लोक आले, काय सांगणार? काय नेमकी मागणी घेऊन आले आहे तुम्ही ते?
आम्हाला आहे ना, ST मध्ये आरक्षण पाहिजे. इतर राज्यामध्ये आमची जे हे आहे.
काय नाव आहे आपलं?
मी अर्चना राठोड.
इकडे कशाला आल्या?
आम्ही STचं आरक्षण मागायसाठी आलो आहे.
काय पाहिजे STच्या आरक्षणमध्ये?
STचं आरक्षण म्हणजे आम्हाला विमुक्त जमातीत टाकलं आहे ना, आम्ही आधीपासूनच आदिवासी आहोत. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच आमच्या नोंदी आदिवासीच्याच आहेत, पण या शासनाने आम्हाला मध्ये टाकून आमच्यावर एक प्रकारचा अन्यायच केला आहे. म्हणून आमचं एकच मिशन आहे, आम्हाला STचं आरक्षण पाहिजे.
कोणाला बोलायचं आहे?
एकच
बोलायचं आहे का? बोलायचं आहे?
एकच मिशन. एकच मिशन.
हा, बोलता ना तुम्ही? तुम्ही बोला, बोलून घ्या ना, आता शेवटचा खतम करतो आपण.
हा, तांडेमार नायक कोई आहे आपणे कने? तांडेमार नायक छ काई कोई? बारेर तांडेमार नायक छ काई? नागपूर जिल्हा ग्रामीण।
तमार समोर एक वडीलधारी मनक्या छ।
हा।
काका आहे छ।
काका।
हा, काका।
हा, एक मिनिट। से महिलांना विनंती करू छू की कारण जे आपण नियोजन ठरवचं फक्त महिला, विशेषतः आपणे पारंपरिक पोशाखेमार महिला जना आजाय, जना बहुतांश पारंपरिक ग्रामीण भागेरी महिला ये ऊपर बेसेवाळी छ। सध्या आपणे जना आपण से महिलांना विनंती छ की तम स्टेजवर बेसलो आणि से पुरुष मंडळी होते। हमने तमने मुलान करायचं चळवळीमा से महिलारो योगदान मोटो रे चळवळी आंग करताना सेन विनंती छ की तम स्टेजवर बेसलो।
आणि काकान विनंती करू छू की येंदूर हातेती दीप प्रज्वलन करू। काकान विनंती करू छू की येंदूर हातेती दीप प्रज्वलन करणो आणि रीतसर आपण धरणे आंदोलन आपण हातात बैठे रिया। अरे आवाहन करता तुम्ही, आपण स्टेज के खाली रखने का। अरे काय करता?
एकच मिशन।
ST आरक्षण।
एकच मिशन।
ST आरक्षण।
एकच मिशन।
ST आरक्षण।
हमारी ताकद।
राज्यावरून राष्ट्रीय लेवलला कशा पद्धतीने आम्ही एकत्र येऊ आणि भव्य आंदोलन आम्ही करू.
हमारी ताकद।
हा, हा, हा. बोला, बोला.
एकच मिशन। एकच मिशन। लागू करा, लागू करा।
आम्ही बघताना
लागू करा, लागू करा।
बऱ्याच स्त्रिया
एकच मिशन। एकच मिशन।
आता दीप प्रज्वलन वेन आपण जे धरणे आंदोलन सुरुवात करे का आणि आता हे जे काका आहे तांडेती, वो नायक कारभारी जर कोई तांडेती आई हे वल्ली, आगरगाव, दाभा, मांडवा, काजळी येथेती जर कोई नायक कारभारी आई तो म्हणून विनंती छ की आपण आता एक दीप प्रज्वलन करेल छ। हरेक तांडेर नायक कारभारी आई।
सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे सर्व्हिसेस आहे, IAS, IPS याच्यासाठी.
हॅलो.
आणि
सेन विनंती करे मारी छ की नागपूर शहरेर बारेर जे तालुका स्तरेती खेडा गामेती जे माता भगिनी आई छ, वोच पहिले स्टेजेर चढेवाळ छ।
समाज आहे, गरीब आहे, अत्यंत दारिद्र्यात अधिकार आहे तो देण्यात यावा.
आणि नागपूर शहरे माईती जे कन गोरमाटीरो बानो छ, वो स्टेजे पर रिय, बाकी आपण से लोक स्टेजेर हेट रिया, आसो कालेन सेर सर्वसंमतीती ठरो छ।
बंजारा
ते खेडापाडाती कोई सायकलेती पैदल आय छ, आतानो पूछे छ जेर जेर पिसाती, वोनेन वो माता भगिनीन पहिले आपण स्टेजे बेसारेर छ, ईच आपण पहिलो सेरो प्रोटोकॉल छ। अब कार्यक्रमेर सुरुवात म्हणजे दीप प्रज्वलन वेरी छ।
बंजाराची आहे आणि ते वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या स्टेटमध्ये आहे. कुठे त्यांना STचं आरक्षण आहे, कुठे SCचं आहे. तर हे सगळं एकत्र आणून
हम क्या मांगे?
ST आरक्षण।
हम क्या मांगे?
ST आरक्षण।
हम क्या मांगे?
ST आरक्षण।
हम लेके रहेंगे।
ST आरक्षण।
हम लेके रहेंगे।
ST आरक्षण।
हम लेके रहेंगे।
ST आरक्षण।
लेके रहेंगे, लेके रहेंगे।
ST आरक्षण लेके रहेंगे।
लेके रहेंगे, लेके रहेंगे।
ST आरक्षण लेके रहेंगे।
एकच
सेवालाल।
एकच लाल।
सेवालाल।
बंजारा समाजाला
आरक्षण।
बंजारा समाजाला ST आरक्षण
लागू करा, लागू करा।
बंजारा समाजाला ST आरक्षण
लागू करा, लागू करा।
बंजारा समाजाला ST आरक्षण
लागू करा, लागू करा।
आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
हैदराबाद गॅजेट.
बंजारा समाजाला लागू करा, लागू करा.
हैदराबाद गॅजेट बंजारा समाजाला
लागू करा, लागू करा.
हैदराबाद गॅजेट बंजारा समाजाला
लागू करा, लागू करा.
आमची मागणी कायम आहे की आम्हाला आदिवासी असताना आम्हाला सवलत का मिळत नाही?
जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
नाही आहे. म्हणून यासाठी आमचा लढा आहे. आणि हा
हमारा अधिकार.
मुंबई आणि दिल्ली.
हमारा अधिकार, हमारा अधिकार.
ST आरक्षण.
हमारा अधिकार.
ST आरक्षण.
हम क्या मांगे? हम क्या मांगे?
ST आरक्षण.
हम क्या मांगे?
ST आरक्षण.
हमारा अधिकार.
ST आरक्षण.
एकच मिशन.
ST आरक्षण.
एकच मिशन.
ST आरक्षण.
एकच मिशन.
ST आरक्षण.
हमारा अधिकार.
ST आरक्षण.
लेके रहेंगे. लेके रहेंगे.
ST आरक्षण.
लेके रहेंगे.
ST आरक्षण.
लेके रहेंगे.
ST आरक्षण.
लेके रहेंगे.
ST आरक्षण.
हमारा अधिकार. हमारा अधिकार. हमारा समाज. हमारा समाज. हमारा समाज.
Hello, hello, hello sir. हमारी ताकत, हमारा सेवे दीपक प्रज्वलन वेगो छ, शांत वेजा। दीपक प्रज्वलन वेगो छ, जे मंडळी विनंती छ की आपण से
माता भगिनी विनंती छ, तो वो ऊपर स्टेज करो। आणि जे आपणे बाने माई छ, वो
फक्त जे बाने माई छ, याडी भेनेन विनंती रिय।
आणि पुरुष मंडळी
विनंती रिय,
आपण डेकोरेशन आपण आंदोलन करताचा, पुरुष मंडळी विनंती छ, तो वो आपण आंगेर यपरा बेसेन चावच आणि महिला मंडळ आंग आयन चावच।
याडी भेनेन विनंती रिय।
आंदोलन चालू आहे बरं।
जे बंजारा वेशभूषाम याडी भेन आई छ, म्हणून स्टेजेर बेसणो। आणि जर आपण जर स्टेजेर बेसाया, तो आपण जागा करी, आपण धरणे आंदोलन छ। ई आता कृषी कार्यक्रम छ, जे आपणे तांडे पेळीती याडी भेन आई छ, पहिनावेन। याडी भेनेन से विनंती रिय, नागपुरे बाहेर से याडी भेनेन विनंती रिय, आपण प्लीज, आपण प्लीज, आपण से तमेन विनंती रिय। फक्त
हॅलो, मार सांभळो दर्शको, महिला मंडळ, आपण जे पारंपरिक वेशभूषा छ, वोच महिला स्टेजवर आव। सुंदर हातेन झेंडा जो।
हात जोडून विनंती रिय याडी भेनो। आपल्याला जे तांडेरी याडी भेन आपल्याला यायचं
जे पारंपरिक वेशभूषा छ, वोच फक्त स्टेज पर।
ये बंजारा संस्कृती वेशभूषा छ।
वोच फक्त स्टेज पर। बाकी से महिला हेटे बेसो। से आपापले एरिया हेटे लार सरकन बेसो।
आणि सेना विनंती छ, ई स्टेजरो जे डावी साईड छ, ई बेसे, उजव्या साईडेन से समाज बांधव बेसे, हेट बेसो भिया। आपण ई कार्यक्रम जे छ, ई 3 ते 4 वाजेपर्यंत कार्यक्रम छ। कारण काई छ, आपण एक कार्यक्रम छ।
से सांगलो, से एकी एकी बोलो। से पुरुष मंडळी, आपण से थोडो थोडो लेताना आपणा बेटी सौदी बेसन करा। आणि जे महिला मंडळ आपली मारे सारे सैनिक बेसन जाय। आणि काले जे कोर कमिटी ठराई तो वो पद्धतीती आपली शांत पद्धतीती आपण धरणे द्यायचं। ए भाऊ, मार विनंती असेल, एवढी
से आपण दूरे दूरे ते आयचं, आपण बेसन ल्या।
अरे, शांत
बेसा कोनी, आपण समजन कोनी लिया। आपल्या समाजेरो आपण बेसानी एक जागा।
महिला मंडळ, तमारो सन्मान छ, तमे घरे काम धंधो आठवण आता मिली तो। मार भाई बहना, तम एवढी आत बेसो, टॉयलेट बेसो।
बेटा, बेटा।
इथेच घेऊन या. अब आपल्याला ये धरणे आंदोलनेला काही मार्गदर्शक येता आमेले छ। कोणतरी मार्गदर्शक पाहिजे 5 मिनिटं, वर नंतर धरणे, 5 मिनिटं मार्गदर्शन, वर नंतर धरणे, 5 मिनिटं मार्गदर्शन, वर नंतर धरणे। अरे सेवेत बेसो पहिले, काही डिसिप्लिन।
से तांडे माईती, तांडे पेड़ेती जे जे लोक आयच भिया, सेन विनंती रे, आपण सेवेन बेसिया स्टेजे पर, सॉरी, स्टेजे पर कोनी, स्टेजे हुड्यांग बेसिया, कारण अब समाज बांधव आपण से समाज बांधवेन विनंती छ। स्टेज हुड्यांग बेसेन कृपा करेन चाय, पेंडोले आन बेसेन कृपा करेन चाय।
प्रेम माईक तो एवढी सर, हमें चालू करे दो कार्यक्रम यार। कार्यक्रम चालू करे दो हमें। अब थोडं शांत आहे का? अरे सेन विनंती छ।
मार वात सांभळो, धरणे आंदोलन छ, धरणे आंदोलन काही नियम छ, काही अटी छ। आणि तम एवढी एवढी मत हिंडो, थोड्या धजा लेतानी आपण कसो। आणि से महिला का धजा दो, तर मार हुड्या कोई मत उभं राहत, कोई मत उभं राहत मार हुड्या तर। से बेसो होता बाई।
एवढी, एवढी।
जे बाहेर लोक थांबेती आयचा, बारडीती बी आहे, दिगोरी बांदुरा, खरबी वगैरे महिला मंडळ, वो से वेळेती नेहमी सिस्टीम आणि ते बिचारी, से लोक आये जवळजवळ हमार संयोजन समिती समिती स्वागत, स्वागत, स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम। मारे वडील विनंती जसे साईडे जाओ, आपण सिस्टीमेती आता मैं सिस्टम चालू करेवाळ छा। सेना आता बोले संधी करेवाळ छा। आपण धरणे आता द्यायचं। आदरणीय हुकुम राठोड साहेब, हे आपणे से हमारे एरिया लोक लेतानी पारडी, खरबी, दिगोरी, बांदुरा, नरसाळा, ई टीम लेतानी आता मधुर आत्मा होता। हमारे संयोजक कोर कमिटी समिती स्वागत, स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम। हम क्या मांगे? हम क्या मांगे? लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे। अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे। बंजारा समाजाला ST आरक्षण।
या बोला, या। या इकडे या। जमलं.
महिला मंडळ त्या पारंपरिक वेशभूषामध्ये आहेत, त्यांनी कृपया स्टेजवर येऊन बसावं आणि बाहेर
जो हुआ हुआ, ये सीधा बोलते नहीं, ऐसा
पारंपरिक वेशभूषामध्ये.